Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. केंद्र प्रमुख सामाजिक कार्यकर्ते देवाचित्राल अंबड तालुक्यातील पहिला तीन देवराई प्रकल्प राबविण्यासाठी वृक्षारोपणाची पूर्वतयारी करून पुणे जिल्हा जेऊर येथील थेऊर येथील श्री रघुनाथजी ढोले यांच्या नर्सरीमधून 119 प्रकारची प्रत्येकी चार रोपटे, त्याचप्रमाणे 425 रोप प्रति देवराई अशा पद्धतीने वसंतनगर झिरपी येथील सरकारी गायरान जमिनीवर आणि भागलगाव रोडवरील कैलासवासी बाबुरावजी कुलकर्णी यांच्या स्मारक स्मृतीस्थळी देवराई प्रकल्पकरिता एकूण 1275 रोपटे मोफत घेऊन अंबडकडे रवाना. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात पहिल्यांदाच देवराई हा प्रकल्प राबवण्यासाठी गावकरी यांच्या श्रमदानाने, दानशूर व्यक्तींच्या मदतीने अंबड तालुक्यातील शहरातील व्यापारी मित्र, सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलेल्या निधीतून तिथं देवराईकरता पूर्वतयारी करण्यात आली. पूर्वतयारीमध्ये टार कंपाऊंड, कायमस्वरूपी पाणी म्हणून बोरची व्यवस्था केली, ड्रीप करण्यात आली, गेट बसवण्यात आला. पूर्ण संरक्षणाच्या काळजी आणि संगोपनाची दक्षता घेऊन आम्ही माननीय श्री रघुनाथजी ढोलेसाहेब थेऊर यांच्या देवराई प्रकल्पाला संपर्क केला. त्यांनी आम्हाला ह्या कामात भरभरून प्रतिसाद दिला. ते म्हणले सगळी तयारी झाली असेल, लोकेशनचे फोटो मागितले, तेही दिले. माननीय तहसीलदार यांच्या प्रेरणेने माननीय श्री विद्याचरण कडोकर तहसीलदार आणि उपविभागाधिकारी श्री स्वप्नील कापडणीस आणि माननीय जिल्हाधिकारी जालना श्री डॉक्टर विजयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाने आज हे रोप आम्ही आज इथून गाडीमध्ये लोड केले सहकार्यासोबत आणि आज आपल्यासोबत रघुनाथजी ढोले साहेब आहे, त्यांचं आपण 2 मिनटं मनोगत ऐकून घेऊया. या, जवळ या.
देवराई देवाच्या नावाने राखलेलं जंगल, अशा तीन देवराया ज्यामध्ये 119 प्रकारच्या 515 वनस्पती त्या सगळ्या देशी असतात. अशा तीन देवराईची रोपं आता आपण पाहत असाल की या रोपात भरलेली आहेत.
आणि ही देवराईची रोपे आता त्यांना जसं आम्ही सांगितलं की तुम्ही 400 खड्डे खांदा, त्याला कंपाऊंड करा आणि ड्रिपची सोय करा, असे त्यांनी तिन्ही ठिकाणी जे देवराई होत आहेत ती देवराई 181, 182, 183 व 184 अशा ह्या तीन देवराई आता ह्या जालना जिल्ह्यात चाललेल्या आहेत.
थोडं पुढे पुढे त्यांचं घे फक्त.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेल्या आहेत, महाराष्ट्राबाहेर पण झालेल्या आहेत. पण अंबडमध्ये त्यांनी सर्वांच्या ज्या अधिकाऱ्यांनी त्याच्यात खरोखर स्वारस्य दाखवलं आणि त्यांना अनेकांनी हात दिला.
पहिल्यांदा.
जसं आता माझ्या हे सगळेजण आले, सगळ्यांनी गाडी भरली, रात्री जागून आले, दिवसभर रोपं भरली, त्यांना आता रात्री जागून आहेत. खरोखर ज्यांना झाडाविषयी फार आत्मीयता आहे, असे जर आत्मीयतेचे लोक जर असतील तर अशा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी देवरा उभ्या राहतील. खरं म्हणजे देवरा का करायचं तर ते देवाच्या नावाने राखलेलं जंगल जे आता कमी कमी होत चाललेले आहे ते आपल्याला पुन्हा आता निर्माण करायचे. ह्या देवऱ्यामध्ये 119 प्रकारच्या वनस्पती, तर भविष्यामध्ये जशी पुस्तक लायब्ररी तशी पुस्तक लायब्ररी होणार आहे, सीड बँक होणार आहेत. ह्याच बियापासून ह्या अंबड भागामध्ये अशी नर्सरी होऊन इतक्याच प्रकारची रोपं पुन्हा तयार होणार आहेत. आणि एक उत्कृष्ट अशी देवराई होणार आहे की ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी फार असते, शेतीचं उत्पन्न 30% वाढतं आणि पक्षी, फुलपाखर, मधमाशा, किडमावणे यांचं राहण्याचं संवर्धन होतं. यांना राहण्याचं त्यातला फुलातला मधुरस पितात, पिकलेली फळं खातात आणि देवरामध्ये एक पाणी वॉटर बॉडीसुद्धा आम्ही निर्माण केलेली, तिथे पाणी पितात. अशी स्वयंपूर्ण देवराई जी पूर्वी अस्तित्वात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.